नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज ऑक्टोबर दोन हजार पंचवीस याची UttarPatrika बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडा. त्यातील पहिला, कंगारू मदर केअर के एम सीचा मुख्य उद्देश काय आहे? त्याचं उत्तर त्वचा त्वचेला संपर्क व उष्णता प्रदान करणे हे योग्य उत्तर आहे. आणि त्यातील ब, नवजात बाळामध्ये हायपोथर्मियाचे पहिले लक्षण कोणते असते? तर त्याचे उत्तर आहे त्वचेचा निळसर रंग हे योग्य उत्तर आहे. आणि त्यातील तिसरा प्रश्न, नवजात बाळासाठी योग्य तापमान किती असावे? तर त्याचं उत्तर आहे ते छत्तीस पॉईंट पाच सदोतीस पॉईंट पाच सेल्सिअस हे योग्य उत्तर आहे. आणि त्यातील चौथा, खालीलपैकी कोणते आजाराकरिता नवजात बालकाला एस एन सी यू मध्ये उपचार करण्यासाठी सामान्यतः दाखल केले जात नाही? तर निमोनिया हे योग्य उत्तर आहे. त्यासाठी बाळाला एस एन सीमध्ये दाखल केले जात नाही. आणि हे सेप्सिस, जन्मजात हृदयविकार, निमोनिया या आजारासाठी बाळाला एस एन सीमध्ये ॲडमिट केलं जातं. तर त्यातील पाचवा प्रश्न, नवजात सेप्सिसचे मुख्य लक्षण कोणते आहे? तर त्यातील उत्तर हायपोथर्मिया हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, योग्य जोड्या जुळवा. पहिलं, आजारी नवजात बाळ, त्याचं उत्तर आहे पाच, एस एन सीची गरज असते. आणि ब, kangaroo mother care K M C, पहिलं त्वचा त्वचेला संपर्क, तिसरं नवजात हायपोथर्मिया, चौथं कमी शरीर तापमान, चौथा दिसणारी जन्मजात विकृती, दुसरं ओठांना छिद्र असणे किंवा पाय वाकडे, पाचवं नवजात बालक जंतुसंसर्ग, तिसरं श्वासोच्छवास दर वाढणे. प्रश्न क्रमांक तिसरा, चुकी बरोबर पर्याय निवडा. हायपोथर्मियामुळे नवजात बाळामध्ये सेप्सिस होऊ शकतो, त्याचं उत्तर बरोबर. दुसरं, ग्रह आधारित नवजात काळजीमध्ये आजाराची लक्षणे ओळखण्याचा समावेश होत नाही, हे चुकीचं विधान आहे म्हणून चूक.
प्रश्न तिसरा, नवजात बालकाला जंतुसंसर्गाकरिता त्वरित रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे. त्याचं उत्तर बरोबर. प्रश्न चौथा, kangaroo mother care K M C अंतर्गत कमी वजनाच्या बाळांची काळजी घेतली जाते. त्याचं उत्तर बरोबर. पाचवं, जन्मजात विकृती नेहमी जन्माच्या वेळी दिसून येतात. त्याचं उत्तर चूक. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला, kangaroo mother care K M C म्हणजे काय? उत्तर, kangaroo mother care K M C म्हणजे कमी वजनाच्या किंवा प्रीटर्म बाळासाठी त्वचा त्वचेला संपर्काद्वारे उष्णता देणे, स्तनपान प्रोत्साहन करणे आणि सतत देखरेख ठेवण्याची पद्धत आहे. दुसरं, नवजात सेप्सिसची मुख्य लक्षणे कोणती? तर त्याचं उत्तर आहे, नवजात सेप्सिसची मुख्य लक्षणे म्हणजे ताप येणे किंवा शरीर थंड होणे, स्तनपान न घेणे, सुस्ती येणे, श्वासोच्छवासात त्रास होणे, त्वचेचा रंग निळसर होणे आणि झटके येणे. तिसरा, हायपोथर्मिया नवजात बाळासाठी का घातक आहे? तर त्याचं उत्तर, हायपोथर्मिया नवजात बाळासाठी घातक आहे कारण यामुळे बाळाच्या शरीराचे तापमान नियंत्रित होत नाही, ज्यामुळे चयापचय बिघडतो, ऑक्सिजनचा तुटवडा होतो, अंग अवयव निकामी होण्याचा धोका वाढतो आणि मृत्यू होऊ शकतो. प्रश्न चौथा, एस एन सी यूचे उद्दिष्ट काय आहे? त्याचं उत्तर, S N C U special newborn care युनिटचे उद्दिष्ट म्हणजे आजारी प्रीटर्म किंवा कमी वजनाच्या नवजात बाळांना अत्यावश्यक वैद्यकीय सेवा आणि विशेष काळजी प्रदान करून त्यांचा मृत्यूदर कमी करणे. पाचवा, दोन सामान्य दिसणाऱ्या जन्मजात विकृती सांगा. त्याचं उत्तर, दोन सामान्य दिसणाऱ्या जन्मजात विकृती म्हणजे ओठ फुटलेले असणे, क्लेफ्ट क्लेफ्ट लिप आणि पाय वाकडे असणे, क्लब फूट. तर याचा दुसरा पार्ट तुम्ही लवकरच बघा, मी लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि हे तुम्हाला प्रश्नांची उत्तरे मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.